आज आपण पाहणार आहोत की आपण रेशीम शेतीची सुरुवात ही कशी केली पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला जर रेशीम शेती जर करायची असेल तर त्याची सुरुवात आपण कशी केली पाहिजे, त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असते किंवा मग आपण रेशीम शेतीकडे कसं वळलं पाहिजे, याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे एकंदरीत आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे रेशीम शेतीची सुरुवात ही कशी केली पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल. स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तर आपण रोज रेशीम शेतीविषयी नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. आता असा असा असाच आपण एक विषय घेतलेला आहे, तो म्हणजे रेशीम शेतीची सुरुवात ही कशी केली पाहिजे. तर तर मग आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी सविस्तर माहिती पाहून घेऊया. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी भरपूर अशी माहिती पाहायला मिळेल व तसेच नवनवीन रेशीम शेतकऱ्याची यशोगाथाही पाहायला मिळेल, तसेच बॅचच्या डिलिव्हरीही पाहायला मिळतील. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर चला मग जास्त वेळ न घेता लागली तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर चला तर मग शेतकरी मित्रांनो, लागली तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आजचा जो आपला विषय घेतलेला आहे तो म्हणजे रेशीम शेतीची सुरुवात ही कशी केली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर रेशीम शेती करू इच्छित असाल तर त्यासाठी तुमच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता असणार आहे किंवा त्या गोष्टी आपण कशा केल्या पाहिजे, जसं की आपलं रेशीम शेड असेल, तुतीची बाग असेल किंवा मग तुती लागवड असेल, तर या सर्व गोष्टी आपण कशा या गोष्टी सर्व गोष्टीचा मेळ हा कसा जमवला पाहिजे, यासाठी आपण कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे किंवा आपण कोणत्या शासकीय योजनेचा लाभ जास्तीत जास्त घेऊ शकतो. तर या सर्व विषयावरती आज आपण संपूर्ण अशी माहिती पाहूया. तर सुरुवातीला आपण घ्या की तुम्हाला जर रेशीम शेती करायची असेल तर अगोदर तुम्ही तुती लागवड करणं गरजेचं आहे. आणि तुती लागवड क करत असताना आपण कांडी पद्धतीने किंवा मग रोप पद्धतीने तुती लागवड करायची, पण सुरुवातीला अगोदर तुती लागवड करणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत आपलं रेशीम शेड तयार होईल तोपर्यंत आपल्या तुतीची वाढ देखील भरपूर झालेली पाहायला मिळेल. म्हणजे आपल्याला कमी वेळामध्ये उत्पन्न हे जास्त घेता येईल. म्हणजेच आपलं शेड होईपर्यंत आपली तुतीची वाढ भरपूर होईल आणि शेड झाली की लगेच आपण बॅच देखील घेऊ शकतो. म्हणजे तुमचा जो मधला गॅप आहे तो भरपूर असा वाचणार आहे. यासाठी आपण सुरुवातीला अगोदर तुती लागवड करणं गरजेचं आहे. आणि तुती लागवड करत असताना यासाठी आपल्याला शासकीय अनुदान सुद्धा मिळतं. म्हणजे आपल्याला जर रेशीम उद्योग जर करायचा असेल तर या रेशीम उद्योगाला आपल्याला शासकीय अनुदान देखील घेता येतं. म्हणजेच आता सध्या जी चालू आहे ती म्हणजे महारेशीम अभियान दोन हजार तेवीस चोवीस. तर या योजनेमधून देखील अनेक शेतकरी हे लाभ घेत आहेत. त्यानंतर सिल्क समग्र दोन असेल किंवा मग पोखरा योजना, पण आता पोखरा योजना ही राहिलेली नाही आहे, ती काही काळापुरतीच मर्यादित होती. तर आता जी सध्या चालू आहे ती म्हणजे सिल्क समग्र आणि महारेशीम अभियान दोन म्हणजेच महाडीबीटी महाडीबीटीमधून देखील आपण शासकीय अनुदान हे घेऊ शकतो. तर आता हे शासकीय अनुदान कसं पडतं याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजेच चार लाखापर्यंत आपल्याला शासन अनुदान देत आहे सध्या आता रेशीम शेतीला. म्हणजेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ देखील घेतला पाहिजे. तर आपण को कोणत्याही एका योजनेमध्ये ज्या योजनेमध्ये आपण बसत असाल त्या योजनेतून आपण तुती लागवड ही केली पाहिजे, म्हणजेच अनुदान तुम्हाला घेता येईल, म्हणजे तुमचा जो सो खर्च आहे तो देखील वाचेल. यासाठी अगोदर तुम्ही तुती लागवड करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुती लागवडीसाठी जी जमीन तर जमीन कशी असली पाहिजे, तर जमीन योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला तुती लागवडीसाठी पाहिजे. म्हणजेच जमिनीमध्ये पाणी साठून राहू नये, कारण जर पाणी जर साठून जमिनीमध्ये राहिलं खूप काळ तर आपला जो पाला आहे तो तिचा तो पिवळा पडण्याची शक्यता असते आणि जो पाला पिवळा पडलेला आहे ती तो पाला आपली जी रेशीम आहे, जे रेशीम कीटक आहे ते पाला ते खात नाही. यासाठी पाण्याची उत्तम निचरा होणारी जमीन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर ते जमीन अगोदर पूर्णपणे नांगरून घ्यायची आहे, त्यानंतर त्यामध्ये आपण रोटर मारायचा आहे आणि नंतर मग आपण सरी पद्धतीने किंवा मग बेड पद्धतीने देखील तुतीची लागवड करू शकता. त्याच्यानंतर मग दुसरं येतं ते म्हणजे आपलं शेड व्यवस्थापन. तर आता शेड व्यवस्थापन आणि तुती लागवड या दोन्हीसाठी आपल्याला शासन अनुदान देत आहे. तर यासाठी आपण कोणत्याही एका योजनेमार्फत शेड बांधणी करायची. तर शेडचं जे अंतर तुमचं राहील तर ते शेडचं अंतर सव्वीस बाय पन्नास आपण घेतलेलं आहे. पण याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं देखील अनुदान घेऊ शकतो. म्हणजेच जर तुम्हाला जर सव्वीस बाय साठ करायचं असेल किंवा बावीस बाय साठ जर करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता, म्हणजे तुमच्या इच्छा. तर शेड व्यवस्थापन करत असताना शेड जे शासनाचं जे अंतर आहे ते बावीस बाय पन्नास असं शासनाचं अंतर आहे, आपण ते अंतर ठेवायलाच पाहिजे. आणि शेड करत असताना आपण शेड शक्यतो पूर्व पश्चिमच असायला हवी, कारण पूर्व पश्चिम जर तुमचं जर शेड असेल तर सकाळचे जे सूर्यकिरण आहे ते देखील शेडमध्ये येतात आणि जी सा म्हणजे जी संध्याकाळच्या वेळेचे जे सूर्यकिरण असतात दिवस मावळण्याच्या वेळेचे ते देखील तुमच्या शेडमध्ये येतात. यासाठी शेड शक्यतो पूर्व पश्चिमच असायला हवं. तर या ठिकाणी आपण बघतो आपले जे शेड आहेत ते सर्व पूर्व पश्चिमच आपण तयार केलेले आहेत. तर यासाठी आपण तुती लागवड आणि शेड हे बांधणी करायला हवं तुम्हाला जर रेशीम उद्योग करायचा असेल तर. तर या दोन गोष्टी आपल्याला सर्वात महत्त्वाच्या आणि याच दोन गोष्टीवर आपलं जे रेशीम उद्योग आहे ते चालणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ येतच आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती.